साताऱ्यातील एकशे शहाण्णव भूखंड आरक्षित, तेहतीस आरक्षणे वगळली. सातारा पालिकेच्या प्रारूप विकास आराखड्यात बदल. सातारा पालिकेकडून शहराच्या जुन्या प्रारूप आराखड्यात एकशे एकवीस बदल करण्यात आले असून नवीन प्रारूप आराखडा जाहीर करण्यात आला आहे. या आराखड्यात एकशे शहाण्णव भूखंड आरक्षित करण्यात आले असून तेहतीस आरक्षणे वगळण्यात आली आहेत. वाढती लोकसंख्या व इतर बाबींचा विचार करत पुढील वीस वर्षांसाठीचा विकास आराखडा पालिकेने तयार केला होता. या आराखड्यावर नागरिकांनी नोंदवलेल्या हरकती, आक्षेपांचा विचार करत एकशे एकवीस बदल करण्यात आले आहेत. या बदलाचा अंतर्भाव असलेला सुधारित प्रस्तावित विकास आराखडा पालिकेने जाहीर केला असून तो आता अंतिम मंजुरीसाठी आला आहे. या आराखड्यातील दोनशे बावीस पैकी तेहतीस आरक्षणे वगळण्यात आली आहेत, तर नवे सात मिळून एकूण एकशे पंच्याण्णव भूखंड आरक्षित करण्यात आले आहेत. कण्हेर प्रकल्पातील उजव्या कालव्याच्या व लोणंद रस्त्याच्या उत्तर भागातील नदीपर्यंतचे पूर्वेकडील पुणे रस्त्यापर्यंतचे क्षेत्र व त्यामधील प्रस्तावित विकास योजना, रस्त्यांची आखणी रहिवास विभागात कायम ठेवण्यात आली आहे. विकास प्रस्तावात दहा टक्के खुल्या भूखंड आवश्यक असो वा नसो, पंधरा प्रस्तावित करून नगरपालिकेकडे टीडीआर, एफएसआय स्वरूपात हस्तांतरित करणे बंधनकारक राहणार आहे. तेहतीस आरक्षणे वगळण्यात आल्याने नगरपालिकेला जागा उपलब्ध होणार. मैदान, बाग, वाहनतळ, स्वच्छतागृह, अग्निशमन केंद्र, सांस्कृतिक केंद्र, लहान दुकाने आदी सुविधा पालिकेला उपलब्ध करता येणार आहेत.